ओल्या नारळाची चटणी तयार करण्यासाठी आपण सुरुवातीला ओला नारळ घेऊन त्याचे काप करून घेऊया. हे काप आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याच्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या, पाच सहा कढीपत्त्याची पाने, अर्धा इंच आलं, एक चमचा फुटाण्याची डाळ, त्यालाच भाजकी डाळ देखील म्हणतात, एक चमचा दही, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि थोडेसे पाणी टाकून आपण ही चटणी वाटून घेऊया. आपली ही चटणी मिक्सरला वाटून झालेली आहे. आता ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये पॅनमध्ये तडका तयार करण्यासाठी तेल गरम केलेले आहे. त्याच्यामध्ये मोहरी, उडदाची डाळ, थोडेसे हिंग, पाच सहा कढीपत्त्याची पाने, दोन लाल मिरच्या टाकून तडका तयार केलेला आपण ओल्या नारळाच्या चटणीवर हा तडका टाकून घेऊ. अशा पद्धतीने आपली ओल्या नारळाची चटणी तयार झाली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.